कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रायगड जिल्ह्यातल्या महाड नगर परिषदेच्या मालकीच्या लाडवली येथील डम्पिंग ग्राउंडला काल दुपारच्या सुमारास मोठी आग लागली. नगर परिषदेच्या डम्पिंग ग्राउंड परिसरामध्ये वेगळ्या करण्यात येणाऱ्या टाकाऊ वस्तूंना त्या गरम झाल्यानं आग लागण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. या आगीमध्ये मोठं नुकसान झाल्याची माहिती प्राप्त झाली आहे. दरम्यान या आगीच्या धुरामुळे नागरिकांना श्वसनाचा त्रास झाल्याची माहिती देखील मिळाली असून मागील वर्षभरात दुसऱ्यांदा लागलेल्या या अग्निकांडासंदर्भात संशय व्यक्त होतो आहे. या प्रकाराची सखोल चौकशी करावी अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. या आगीचं वृत्त समजताच नगरपालिकेच्या संबंधित सर्व अधिकाऱ्यांनी घटनास्थळी धाव घेऊन आगीवर नियंत्रण मिळवण्याकरता प्रयत्न केले आहेत.